The Daily Update News.
यवतमाळच्या सिद्धिविनायक मंदिरात गणेश जयंती उत्साहात साजरी. अभिषेक काकड आरती दिंडीने परिसर दुमदुमले. महिलांसह पुरुषांनीही घेतला सहभाग. यवतमाळ शहरातील बाबाजी दाते प्रांगणातील सिद्धिविनायक मंदिरात आज गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गणेश जयंतीनिमित्त परिसरातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत सकाळी दिंडी काढण्यात आली. या दिंडीने परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यवतमाळ शहरातील जुना उमरसरा मार्गावरील बाबाजी दाते प्रांगणात असलेल्या सिद्धिविनायक मंदिर येथे गणेश जयंती निमित्त सकाळी काकड आरती काढण्यात आली. या काकड आरतीमध्ये परिसरातील शेकडो महिला व पुरुषांनी सहभाग घेत येथील परिसरातून मार्गक्रमण करत काकड आरतीचा समारोप सिद्धिविनायक मंदिरात झाला. तसेच गणेश मूर्तीचे अभिषेक करण्यात आले. गणेश मूर्तीचे पूजन करून भाविकांना सकाळी चहा, दूध व नाश्ता देण्यात आला. अशातच महिलांनी काकड आरती भजनाचा कार्यक्रम सुरू केला. परिसरातील महिला रुचा पुंडशास्त्री, सौ वर्षा ढोबळे, गंगाथडे काकू व सविता चव्हाण यांनी पुढाकार घेत भजन सुरू केले. दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला असून अनेक भाविक या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम बनसोड.
दिनांक 1/2/2025 रोजी गणेश जयंतीचा हा कार्यक्रम आम्ही राणी झाशी ग्रुपमार्फत केलेला आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळे राणी झाशी मैदानवरील सगळे आमचे कार्यकर्ते यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आणि या जयंतीनिमित्त आम्ही इथं अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी थोडा थोडक्यामध्ये राहत होता, पण यावर्षी आम्ही थोडा मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि हा कार्यक्रम असाच आमचा चालू राहील. आणि गणेश जयंतीनिमित्त सर्व भाविकांनासुद्धा आमची नम्र विनंती राहील की हा इथला कार्यक्रम चांगल्या तऱ्हेनं आपण पार पाडावा आणि पार पडणार अशी आम्ही ईश्वरासमोर साक्षी देतो आणि हा कार्यक्रम दरवर्षी आमचा चालू राहील.
काय नाव तुमचं?
मी अशोक रामभाऊजी कपिले.
बोला.
झाशी राणी मैदानच्या जवळ सिद्धिविनायक मंदिर आहे. हे सिद्धिविनायक मंदिर दातेबाबांच्या परिसरामध्ये त्यांनी बांधलेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये आज गणेश जयंतीनिमित्त आम्ही झाशी राणी मैदानातील सर्व मोठे आपले सेवानिवृत्त आणि वरिष्ठ नागरिक लोकांनी इथे गणेश जयंतीनिमित्त कार्यक्रम करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी इथे आज गणेश जयंतीनिमित्त सकाळी गणेश मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. अभिषेकनंतर काकडा केला, त्यानंतर गणेश मूर्तीचं पूजन आणि भजनी मंडळासहित त्यानंतर दिंडी काढण्यात आली आणि दिंडी काढून मग परिसरातील समस्त नागरिकांना चहा, दूध, नाश्ता अशा प्रकारचं वितरणसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि आज दिवसभर आम्ही गणपतीच्या या आतासुद्धा भजन सुरू आहे, इथे भजनी मंडळाचं भजन सुरू आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव वसंत सरागे.
वसंत
सरागे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.